ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वंचित बहुजन युवा आघाडीची जंबो कार्यकारणी जाहीर. तळागाळात जाऊन वंचित, शोषित, सर्वसामान्यांची कामे करा. इंद्रजित घाटे. वंचित बहुजन युवा आघाडीची सांगली जिल्हा दक्षिण विभागासाठी जंबो कार्यकारणी जाहीर झाली. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांच्या सूचनेवरून नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे व वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित घाटे, महासचिव राजू मुल्लानी यांनी निवडीचं पत्र देऊन अभिनंदन केलं. पक्षाने दिलेल्या पदाच्या माध्यमातून वंचित, शोषित व सर्वसामान्य घटकासाठी तळागाळात जाऊन काम करावे असे आवाहन इंद्रजित घाटे यांनी केलं.
भीम, जय महाराष्ट्र. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर साहेबांच्या आदेशानुसार व आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांच्या आदेशाने वंचित बहुजन आघाडीची सांगली जिल्ह्याची युवकांचे कार्यकारिणी आज साहेबांनी डिक्लेअर केली आहे. तरी मी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे या अभिनंदन करतो. वंचित बहुजन आघाडी हा महाराष्ट्रात खरा विरोधी पक्ष म्हणून आज काम करत आहे व लोकांचे, गरिबांचे, आज जे रोजगारांचे जे प्रश्न उद्भवलेत त्याचा प्रामाणिकपणे आवाज उठवण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करत आहे. मी युवकांना इथलं आवाहन करतो की आता इलेक्शन आहे, जास्तीत जास्त आपण लोकांपर्यंत पोहोचू, लोकांचे कामं करू. आज जिल्ह्यात अनेक रोजगाराचे प्रश्न आहेत, भ्रष्टाचाराचे विषय आहेत, लोकांच्या शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचत नसतात, भ्रष्टाचार बोकाळला आहे. सगळ्या गोष्टीवर वंचित बहुजन युवक आघाडी ही प्रामाणिक काम करणार आहे. तसेच मी आज झालेल्या जि स्वप्नील खांडेकर म्हणून दक्षिणचे जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे त्यांचे अभिनंदन करतो.
वंचित बहुजन युवा आघाडीच्या नव्या कार्यकारिणीमध्ये सांगली जिल्हा दक्षिण जिल्हाध्यक्षपदी स्वप्नील खांडेकर, नवीन कुमार कांबळे जिल्हा महासचिव यांची निवड करण्यात आली. तर उपाध्यक्षपदी निलेश पवार, याकूब बागवान, अजय चंदनशिवे, महेश कोळी यांची निवड करण्यात आली. तसेच मोहन झाडगे, गणेश मलमे, तुकाराम खोत, रमेश येरमाळे, अमर नाईक, विश्वजित सुतार, आकाश वाघमारे यांची संघटकपदी निवड करण्यात आली. आकिब मुजावर, आतिश कांबळे, डॉक्टर सचिन सकरे यांची प्रसिद्धी प्रमुख, तर कृष्णदेव मासाळ, दीपक माळी, सचिन कांबळे, राजेंद्र कोरे, शुभम कांबळे, ॲडव्होकेट विशाल नडोनी यांची सचिवपदी निवड झाली.
याशिवाय बाळासाहेब कोलप, राहुल कांबळे, संदीप कांबळे, चेतन कदम, अक्षय मासाळ, ॲडव्होकेट किशोर अजेटराव, ॲडव्होकेट योगेश नाझरे, अमित आवळे, प्रल्हाद कांबळे आणि मुकुंद खोत यांची सदस्यपदी निवड झाली. सर्व नूतन पदाधिकारी व सदस्यांना वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित घाटे यांनी निवडीचे पत्र देऊन सत्कार केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.